पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे म्हाडा स्वस्तात घरे देणार असून त्याचा गरजूंनी फायदा घेण्याचे आवाहन पुणे म्हाडाचे अध्यक्ष व शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिरूर येथे शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी पत्रकार परिषदेत सांगितले. यासाठी नगर परिषदेच्या जुन्या इमारतीच्या गाळ्यांमध्ये तात्पुरते नाव नोंदणीसाठी कार्यालय सुरू केले असून त्याचा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी म्हाडाचे मुख्याधिकारी अशोक पाटील, कार्यकारी अभियंता प्रकाश वाबळे, उपअभियंता शुभांगी पतंगे, कनिष्ठ अभियंता पूजा ढमढेरे, सहाय्यक अभियंता प्रफुल्ल लोखंडे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक राहुल नवले, तसेच शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे, शिरूरचे गटविकास अधिकारी महेश डोके, माजी उपनगराध्यक्ष जाकीर खान पठाण, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष चितोळे, शहराध्यक्ष शरद कालेवार, माजी नगरसेवक विठ्ठल पवार, पंचायत समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, रासपचे शिवाजी कुराडे, शिवसेनेचे जिल्हा उपनेते अनिल काशीद, शहराध्यक्ष मयूर थोरात, सुरेश गाडेकर, रवींद्र करंजखिले, शिवाजी राजगुरू, चंदन सोंडेकर, आनंद हजारे, संतोष वरपे, सुदाम चव्हाण आदी मान्यवर व बहुसंख्येने लोक उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा जो संकल्प आहे, गोरगरिबांना स्वस्तामध्ये वाजवी किमतीमध्ये घरं मिळावीत, त्या निमित्तानं प्रधानमंत्री आवास योजना या योजनेअंतर्गत आपण 70 घरांची निर्मिती केलेली आहे. 60-70% काम पूर्ण झालेलं आहे. त्या गरिबांनी त्याचा लाभ घ्यावा, ती घराची बुकिंग करावी, रजिस्ट्रेशन करावं आणि त्यांना सोयीचं जावं, कारण ऑनलाईन बुकिंग करताना बऱ्याचशा गोरगरिबांना ती प्रोसेस माहिती नसल्यामुळं त्यांच्यासाठी खास आपण इथं ऑफिस उघडलेलं आहे आणि ते ऑफिस सन्माननीय चीफ ऑफिसर शिरूर नगर परिषद काळे मॅडम यांनी सहकार्य केलं आणि तात्पुरतं वापरासाठी ही जागा दिली. त्यांचा सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मला जी अपेक्षा आहे की लवकरात लवकर गोरगरिबांनी जो पहिला येईल त्याला आपण ही 57, 60-70 घरं जी आहेत त्याचं आपण वाटप करणार. डिसेंबरपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होऊन लोकांना घराचा ताबा मिळेल अशी आमचं अपेक्षा आहे. फार फार तर एका दोन महिना इकडे तिकडे होतील. मार्च 2025 पर्यंत ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईल. यासाठी खरं म्हणजे बँका, बऱ्याचशा बँका पुढे येतात. प्रधानमंत्री कार्यालयातून तशा सक्त सूचना आहेत शासनाच्या अंगीकृत बँकांना. त्याच्याशिवाय तिथं जर काही अडचणी आल्या तर काही पतसंस्था आहेत, आमची सुद्धा एक पतसंस्था आहे, त्या माध्यमातून सुद्धा आपण कर्ज द्यायला तयार आहोत.
प्रकल्पासाठी काय अटी आहे का?
शिरूर तालुक्यातील लोकांसाठी का बाहेर?
नाही, महाराष्ट्रातला कुठलाही नागरिक या ठिकाणी घर घेऊ शकतो. पूर्वीसारखे कडक रूल नाही आहेत आणि कुठल्याही जिल्ह्यातला, कुठल्याही तालुक्यातला माणूस तिथं घर घेऊ शकेल. अटी एवढ्याच आहे, त्या कुटुंबाचं उत्पन्न महिना 25,000पेक्षा जास्त नसावं, ज्याचं पक्कं घर महाराष्ट्रात कुठेही नसावं, ह्या दोन महत्वाच्या अटी आहेत.
साधारणतः काय दर राहील?
17 लाख रुपये किंमत आहे, त्यापैकी 2.5 लाख रुपयाच्या आसपास सरकारकडनं अनुदान मिळेल आणि 14.5 लाख रुपये स्वतः ग्राहकांना भरायचे असतात. त्यातले कर्ज मिळवून देण्यासाठी आपण त्यांना मदत करतोय. साधारण one room, one bedroom, kitchen, hall असा प्रकारचं चांगलं आईस पाईस घर आहे. 330 स्क्वेअर फीट कार्पेट एरिया, 330 म्हणजे मोठं घर आहे.
आहे. प्रधानमंत्री आवास योजनेखाली एकूण 70 घर प्रधानमंत्री आवास योजनेखाली या ठिकाणी आपण बांधणार आहोत. प्रोजेक्टचं काम जवळजवळ 60 ते 70% पूर्ण झालेलं आहे आणि आदरणीय आमचे सभापती महोदय शिवाजीराव आढळराव पाटील साहेब दादा यांच्या मार्गदर्शनाखाली एक सुविधा केंद्र लोकांसाठी आपण या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. माझं सर्वांना आवाहन आहे की याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि जी घरं शासनाने जी सुविधा उपलब्ध करून दिली आहे, 17.5 लाखाचं घर आपल्याला 14,75,000मध्ये मिळते, तर त्याचा लाभ घेऊन जास्तीत जास्त गरजूंनी, लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. आणि आपल्या सर्वांना आवाहन आहे की असे जे काही लाभार्थी आपल्या निदर्शनास असतील तर त्यांना सुद्धा याची माहिती द्यावी. आणि हे जे शासनाचं जे स्वप्न आहे, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं जे स्वप्न आहे, प्रत्येक बेघराला पक्क घर मिळायला पाहिजे, ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी म्हाडाला सहकार्य करावं, यासाठी म्हाडा कटिबद्ध आहे असं मी सर्वांना आवाहन करतो.